नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुखदा आता इथे स्टोअररूममध्ये एकटीच बसलेली असते. तेवढ्यात दरवाजा वाजतो. तर मग सुखदाला असं वाटतं की सार्थक आणि आनंदी आले, त्याच्यामुळे सुखदा लगेच घाईघाईत दरवाजा उघडते. पण मात्र दारावरती दुसरेच ते गुंड असतात. सुखदा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही कोण आहात आणि डायरेक्ट आतमध्ये काही शिरताय, पण मात्र ते गुंड डायरेक्ट आतमध्ये येतात. मग त्याच्यानंतर तो माणूस आता सुखदाच्या तोंडावरती बोवाळ ठेवतो आणि त्याच्यामुळे सुखदाला चक्कर येते. सुखदा तशीच बेशुद्ध होते. तर तो माणूस लगेच ज्याने त्याला काम दिलंय त्याला फोन करतो, पण मात्र ते दुसरं तिसरं कोणीही नसून वृंदा आणि शलाका यांच्या दोघींचंच कारस्थान असतं. तर तो गुंड आता लगेच वृंदाला फोन करतो आणि तिला सांगतो की मॅडम, आपलं काम झालंय. हे ऐकल्यानंतर आता वृंदाला खूप आनंद होतो आणि मग त्याच्यानंतर वृंदा आता म्हणू लागते, तुम्ही सगळेजण ना लगेच तिकडनं हला, सार्थक आणि आनंदी तिथे कधीही पोहोचतील. त्याच्यानंतर फोन कट झाल्यानंतर शलाका आता खूपच खुश होते आणि तिच्या आईला म्हणते, आई हे खरंच खूप किती भारी झालं ना. त्याच्यावरती वृंदा आता म्हणते, सार्थक आणि सुखदा तुम्ही दोघंही खेळ खेळत होतात, आता हाच खेळ मी तुमच्यावरती कसा उलटवते ना ते बघाच. ती आनंदी जाईल आता सुखदाला गायब केलं म्हणून जेलमध्ये, सुखदा जाईल तिच्या कर्माने आणि सार्थक या सगळ्यामध्ये जाईल फक्त दुःखात. वृंदा आता खूपच खुश असते, कारण वृंदाला असं वाटत असतं की तिने एका दगडामध्ये तीन तीन पक्षी मारले. शलाका आता म्हणते, आई किती दिवसानंतर आपले फासे बरोबर पडलेत, आता त्या सुखदाला नक्की कळेल की शलाका आणि वृंदा यांच्या दोघींच्याही नादी लागलं ना किती महागात पडतं ते. त्याच्यानंतर सार्थक आणि आनंदी दोघेही स्टोअररूममध्ये सुखदाला आणण्यासाठी चाललेले असतात. आता सार्थक आनंदीला म्हणत असतो, तुम्ही जेव्हा मला पहिल्यांदा प्लॅन सांगितला होतात ना तेव्हा मला वाटलं होतं की तुम्ही काहीही बोलताय, पण बघा ना झाला ना वर्क प्लॅन. तुम्हाला काय वाटतं आता काय होईल आता? आता तुम्ही माझ्या तर प्रश्नांची उत्तरं नाही दिली, पण मात्र सुखदाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागणार आहेत. सार्थक आनंदीशी बोलत असतो, पण आनंदी मात्र याच्यावरती एकही शब्द बोलत नसते आणि एकही अक्षर रिॲक्ट होत नसते. ते सगळं पाहता सार्थक लगेच आता बाजूला गाडी थांबवतो आणि आनंदीला म्हणतो, काय चाललंय तुमचं, इथे एकटाच बडबड करतोय मी, तुम्ही काही बोलतच नाही आहात. आनंदी आता सार्थकवरती चिडत म्हणते की सांगा ना काय बोलू तुम्हाला, हा जो तुम्ही एवढा मोठा जो काही पराक्रम केलाय त्यासाठी तुम्हाला शबासकी देऊ का? अहो तुम्ही गंमत करायला गेलात, पण मात्र त्यातून काही अघटित घडलं तर काय करणार आहे तुम्ही? आनंदीचं म्हणणं असतं की आयुष्य हा काही खेळ नाहीये. सार्थक आता म्हणू लागतो, ती गोष्ट ना तुम्ही मला नका सांगू, कारण मला माहिती आहे की तुम्ही गेल्यानंतर 6 वर्ष मी कसे काढलेत माझे मला माहिती आहे, तेव्हा काय तुम्ही गंमत म्हणून निघून गेला होतात का? आनंदी आता सार्थकला म्हणते, मी जाण्यामागे ना काहीतरी कारण होतं. तर याच्यावरती सार्थक लगेच आता आनंदीला म्हणतो की मी तेच विचारतोय ना एवढे दिवस, काय कारण होतं नेमकं सांगा तर मला. बरं एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा भेटलात तरीसुद्धा खोटंच बोललात. आनंदी म्हणत असते, मी तुमच्याशी काहीही खोटं बोलली नाहीये. याच्यावरती सार्थक आता म्हणतो, हो का, तुम्ही खरंच खोटं नाही बोललात का? या सगळ्या प्लॅनमध्ये विशालसुद्धा आहे आणि विशालनी खरं काय ते सगळं सांगितलंय. पण आनंदीचं फक्त एवढंच म्हणणं असतं, ते काहीही असे ना, पण चुकीच्या मार्गाला जाण्याची तुम्हाला गरज काय होती?
तुम्हाला कळतंय का केवढी मोठी चुकी घडली आहे तुमच्याकडनं आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत ना ते आपल्याला नाही सांगता येणार. पण मात्र सार्थकचं फक्त एवढंच म्हणणं असतं की मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. हा आयडिया, प्लॅन सगळं सुखदाचं आहे. मी फक्त तिला मदत केलं आहे आणि तिने जे सांगितलंय ना तेच केलं आहे. मी थोडी जाऊन सांगितलं तिला, तिचं तिलाच कळलं होतं आधी की तुम्हीच आनंदी आहात. आनंदी आता म्हणत असते, कसं कळलं म्हणजे तिला काय माहिती आहे का की साक्षात्कार झाला किंवा आकाशवाणी झाली का? तुमच्याच वागणुकीवरनं तिला कळलं. एकतर मी तुम्हाला म्हणत होते की सर मला भेटायला येऊ नका, मला आनंदी म्हणू नका, त्यातनंच तिला कळलं असेल आणि फायनल केलं असेल तिने. मग आता सार्थक लगेच आनंदीला म्हणू लागतो, काय झालं तिला कळलं तर? तसंही तिला कळणारच होतं ना, कधी ना कधीतरी सत्य समोर येतच. आता इथून पुढे ना काय करायचं याचा विचार करा. याच्यावरती आनंदीचं म्हणणं असतं, आपण विचार करून काय करणार आहे? पण मात्र सार्थक म्हणतो, आपण नाही विचार करायचा, फक्त तुम्ही विचार करायचा. आता काहीही करून उत्तरं तुम्हाला द्यावीच लागणार. याच्यावरती फक्त आनंदीचं म्हणणं असतं, मला फक्त सुखदाला भेटवा, बाकी मी माझं बघते. सार्थक आता म्हणत असतो, तुम्हाला सुखदाला या प्रश्नाची उत्तरं द्यावीच लागणार. पण मात्र तरीसुद्धा आनंदीचं म्हणणं नाहीच असतं. सार्थकचं म्हणणं एवढंच असतं की एक गोष्ट फक्त एवढी लक्षात ठेवा की आता आणखी नाही टाळू शकत तुम्ही. आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे तुमच्याकडे. सार्थक आता लगेच इकडे आनंदीला सुखदाकडे घेऊन जाऊ लागतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदाचे आई-बाबा हे तिथेच बसलेले असतात. त्यांच्याजवळ आदर्श आणि सुधा हे दोघेही असतात. तर मग आता सुधा म्हणत असते की आबा तुला मी सांगते, मला सुखदा गायब होती तर तिची खूप काळजी वाटत होती. तरी बरं झालं की हा त्यांच्या दोघांचा प्लॅन होता. आता सुखदा आली ना तर मी तिला चांगलंच खडसावणार आहे. तर सुखदाची आई म्हणते की बरोबर आहे तुझं, ती कधी काय करेल ना काहीच सांगता येत नाही. सुखदाचे बाबासुद्धा म्हणत असतात, आमची सुखदाला लहानपणापासून अशीच खोडकर आहे, ती एका जागी कधीच टिकणार नाही. त्याच्यानंतर आदर्श आता त्यांना सांगू लागतो की गेली 6 वर्ष आमचा सार्थक हसणं विसरला होता, पण सुखदा त्याच्या आयुष्यात आली आणि काही दिवसातच त्याच्या आयुष्यामध्ये हसू परत आलं. त्याच्यानंतर सुखदाची आई बरोबर पॉईंटवरती येते आणि आता सुधाला विचारते की सुधा, आनंदीला काय झालं होतं आणि ती सार्थकला का सोडून गेली? आता त्यांचं हे बोलणं पाहता सुधाला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. तर सुधा म्हणू लागते की आम्हाला नाही माहिती गं आबा, तिने कोणाला काही सांगितलंच नाही आणि लगेच निघून गेली. सुधा जरा तिच्या मेंदूला ताण देते तर मग आता तिच्या डोक्यात लगेच त्रास व्हायला लागतो. ते सगळं पाहता आदर्श लगेच आता सुधाला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. आदर्श आता त्यांच्या जवळ येऊन बसतो आणि आदर्श आता त्यांच्या दोघांनाही म्हणू लागतो, 6 वर्षाआधी आनंदी कोणाला काहीही न सांगता निघून गेली. आम्ही आनंदीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. सार्थक तर तिच्यामुळे वेडा झाला होता, पण मात्र शेवटी आनंदीच्या घरचे आम्ही ती गेली म्हणून सोडून दिलं. असं वाटलं की ती काय परत येणार नाही, पण मात्र ही गोष्ट सार्थक मान्य करायला तयारच नव्हता की त्याचा विश्वास होता की आनंदी नक्की परत येणार.
आणि शेवटी सार्थकचा विश्वासच जिंकला, तर ती परत आली. पण ती आनंदी म्हणून नाही तर कल्याणी म्हणून परत आली. खरं तर विचार केला तर ती सुखदाची मैत्रीण म्हणून या घरामध्ये आली. तिनेच सार्थक आणि सुखदा यांच्या दोघांचंही लग्न जमवून दिलं. पण मात्र तिने हे सगळं का केलं हे आमच्या सगळ्यांसाठी अजूनसुद्धा कोडच आहे. आता आदर्शचं हे बोलणं पाहता सुखदाचे आई-बाबा दोघेही खूप इमोशनल झालेले असतात आणि शांतपणे फक्त त्याचं बोलणं ऐकत असतात. आता आदर्श म्हणत असतो, सार्थकने तिला विचारण्याचा खूप प्रयत्न केला पण मात्र तिने काही उत्तरच दिलं नाही. सुखदाचे बाबा आता म्हणतात, खरं तर आम्ही सुद्धा तिला तिच्या भूतकाळाविषयी कधीच काही विचारलं नाही. म्हणजे आम्ही तिला पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा ती बेशुद्ध पडलेली होती. मग मी तिला आश्रमात घेऊन आलो, तिच्यावरती उपचार केले. ती जेव्हा शुद्धीवरती आली तेव्हा तिला तिच्या आधीच्या आयुष्याबद्दल काहीही सांगायचं नव्हतं आणि मग आम्ही देखील हट्ट नाही धरला. पण मात्र एक गोष्ट नक्की होती की तिला तिचं जुनं आयुष्य विसरून नवं आयुष्य हे नव्या उमेदीने सुरू करायचं होतं. म्हणून मग आम्ही सुद्धा तिला कधीच तिच्या भूतकाळाविषयी खोदून खोदून विचारलं नाही. पण एक गोष्ट आम्ही नक्कीच सांगू शकतो की आनंदी खरंच खूप गुणी मुलगी आहे. तर सगळ्यांनाच आता आनंदीचा खूप अभिमान वाटत असतो. त्याच्यानंतर सार्थक आणि आनंदी दोघे इथे स्टोअर रूममध्ये येतात आणि रूममध्ये येताच सुखदाला आवाज देत असतात. पण सुखदा तिथे कोठेच नसते. सार्थकला असं वाटत असतं की आनंदीला बघून लपली बहुतेक. तर मात्र सार्थक मोठ्याने ओरडत म्हणतो की आपल्या प्लॅनबद्दल मी सांगितलंय सगळं, त्याच्यामुळे ये तू बाहेर. सार्थक आनंदी दोघे आता सुखदाला आवाज देत असतात. तेवढ्यात लगेच तिथे अण्णा आणि विशाल दोघेही येतात. तर अण्णा आणि विशालला असं समोर आलेलं पाहता आनंदी म्हणते की अण्णा तुम्ही पण यात सामील झालात. सार्थक आता त्यांच्या दोघांनाही विचारत असतो की सुखदा कुठे आहे. विशाल आता म्हणत असतो की नाही नाही, सुखदा मॅडम ना इथेच होत्या, मी स्वतः दार लावून गेलो होतो आणि त्यांना जर कुठे जायचं असतं तर त्या मला सांगून गेल्या असत्या. सार्थक आता म्हणू लागतो, मला असं वाटतंय की ते बसून बसून कंटाळली असेल तेव्हा गेली असेल डायरेक्ट घरी. तर मग आनंदी आता देवाला रिक्वेस्ट करू लागते की देवाच्या कृपेने असंच काहीतरी घडू दे. तर मग आनंदी आणि सार्थक लगेच दोघे घरी निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे वृंदा आणि शलाका यांनी दोघींनी मिळून सुखदाला किडनॅप केलेलं असतं आणि सुखदाला कुठेतरी बाजूला ठेवलेलं असताना ते सुखदाला शुद्धीवरती आणतात. सुखदा डोळे उघडते तर समोर तिला वृंदा आणि शलाका दोघीही बसलेल्या दिसतात. सुखदा आता लगेच विचारते, काय आहे तुमचं आणि का आणलंय तुम्ही मला इथे? तर मग आता शलाका म्हणते, म्हणजे तुला जाणून घ्यायचे तर हा सगळा काय प्रकार आहे. वृंदा लगेच सुखदाच्या बाजूला जाते आणि शलाकाला म्हणते, अगं शलाका काही काय बोलतीयस, आपण कुठे आणलंय तिला इथे? आपण नाही तिला इथे आणलं. आणि वृंदा सुखदाला विचारत असते की तुला माहिती आहे का तुला इथे कोणी आणलं? अगं आनंदीने केलं हे सगळं. वृंदा आता म्हणू लागते, कसं आहे माहिती का, ती तुला धमक्यांचे फोन करत होती, तू तिच्या धमक्यांना दाद दिली नाही म्हणूनच तिने तुझं असं अपहरण केलं असणार. आणि तसंही आम्ही तुझं अपहरण करून आम्हाला काय मिळणार आहे, काहीच तर नाही ना, कारण तू आनंदीच्या नवऱ्यावरती घाला घालत होतीस, तिनेच तुला किडनॅप केलं असणार. आता शलाका म्हणते, म्हणजे हे सगळं करणार आम्ही आणि नाव येणार तुझ्या लाडक्या आनंदीताईवर. आता शलाका म्हणत असते, आई पण मी या सुखदाला सोडणार नाही, हिने माझ्या कानाखाली वाजवली, माझा अपमान केला ना.
याचा बदला मी नक्कीच घेणार. वृंदा आता म्हणत असते, मग घे तू तुझ्या अपमानाचा बदला आणि मार तिला. आता शलाका म्हणत असते, मी हिला मारणार नाहीये ग, मी हिचे हात तोडू शकते पण मात्र पाय देखील तोडू शकते. तर मग तिकडे सुखदा मात्र शांतपणे फक्त त्यांचं बोलणं ऐकत असते. याच्यावरती ती घाबरतही नसते आणि काही एक शब्द देखील बोलत नसते. सुखदा आता लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, ए हे बघ, एवढं शक्य नाही आहे ते आणि मी काय करू शकते ना याचा तुला अंदाज देखील नाही आहे. शलाका म्हणत असते, तू काहीही करू नाही शकत कारण आम्ही तुला बांधून ठेवलंय. तर मग आता सुखदा म्हणते, बरं ठीक आहे, हिंमत असेल ना तर सोड हात माझे. शलाका आता म्हणत असते, आमच्यात खूप हिंमत आहे गं, पण मी बावळट नाही आहे की तू सांगेल ते करेल. सुखदा आता त्यांना म्हणत असते की घाबरलीस का काय? याच्यावरती वृंदा आणि शलाका दोघीही ओरडत म्हणतात की आम्ही नाही घाबरत तुला. वृंदा आता सुखदाला सांगत असते की आनंदीला सार्थकच्या आयुष्यातून बाजूला काढणं सोपं नव्हतं, खूप प्रेम होतं सार्थकचं तिच्यावर, पण आम्ही ते कुठल्याही परिस्थितीमध्ये करून दाखवलं. मी ते केलं आणि सुखदा तू माझ्या कर्तृत्वावरती संशय नको घेऊस. आता तू हे पण बघतच राहा की मी सार्थकच्या आयुष्यातून तुला कसं बाजूला करते आणि त्या आनंदीला तुझ्यामुळे तुरुंगात खडी फोडायला पाठवते. तर मग आता सुखदाला समजलं असतं की आनंदी सार्थकच्या आयुष्यातून वृंदामुळे निघून गेली. वृंदा आता सांगू लागते, कारण ती मला नको होती. मी सुधाच्या मनामध्ये आनंदीविषयी द्वेष पेरला आणि मग त्याच्यामुळे सुधा सुद्धा तिच्या विरोधात गेली. मग मी, सुधा, शलाका आम्ही तिघींनी मिळून तिला खूप त्रास दिला. आम्ही तिच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे डाव खेळले, पण मात्र तिने प्रत्येक वेळेला वार चुकवला आणि प्रत्येक वेळेला सार्थकच्या मनातली तिच्याबद्दलची जागा ही पक्की होत गेली. एक दिवस काय झालं, शलाकाच्या नवऱ्याच्या हातून सार्थकच्या बाबांचा खून झाला आणि त्याचा तो सगळा आरोप त्याने आनंदीच्या भावावरती टाकला. पण मात्र आनंदीने त्यातून सुद्धा त्याला सोडवलं. मनोज निर्दोष आहे असे पुरावे तिच्या हाती लागले, पण त्याच्याच आधी ते पुरावे सुधाच्या हाती लागले आणि सुधाने आनंदीसमोर अशी अट ठेवली की तुला मी पुरावे देते, पण मात्र तू सार्थकच्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं. आणि आनंदीने स्वतःच्या भावाला वाचवण्यासाठी सुधाला असं वचन दिलं की ती सार्थकच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल. आणि बघ ना आता त्याप्रमाणे ती निघून गेली. 6 वर्ष ती गायब होती, ती पण तुझ्यामुळे परत आली. उपयोग काय ग त्याचा? सुधाचा शब्द आनंदी मोडू नाही शकणार आणि सुधा आनंदीला कधीच स्वीकारणार नाही. तर मग आता वृंदाच्या तोंडून सुखदाला आनंदीचं सगळं सत्य समजलेलं असतं. मग त्याच्यानंतर आता सुखदा त्यांच्या दोघींनाही म्हणते, किती नीच आहात ना तुम्ही दोघीही, एवढं सगळं केलं तुम्ही. शलाका लगेच आता सुखदाजवळ येते आणि तिला म्हणू लागते, अगं एवढंच नाही गं, खूप काही केलंय आम्ही. सुखदा आता ओरडत म्हणते, पण का केलं तुम्ही असं आणि कशासाठी? सार्थक तर तुम्हाला आईप्रमाणे मानायचा. वृंदा आता लगेच म्हणते, कशासाठी म्हणजे? अगं सुखदा, मला प्रॉपर्टी हवी आहे. सुखदाचं म्हणणं असतं, प्रॉपर्टीच्या मागे धावण्यापेक्षा जर आज माणसं जोडली असती ना तर आजच्यापेक्षा तुम्ही बेटर असता. वृंदा आता लगेच ओरडत म्हणते, हे बघे, मला शहाणपणा शिकवण्याची ना अजिबात गरज नाही आहे, मला जे हवं आहे ना ते मी मिळवणारच. सुखदा आता म्हणत असते, काय मिळायचं आहे तुम्हाला? प्रॉपर्टी आणि संपत्ती ती मिळाली तरी ना तरी तुमच्या दोघींना ना सुख कधीच नाही मिळणार.
आता वृंदा म्हणत असते, तुझे ना खूप थोडे दिवस राहिलेत, आता ते थोडे दिवस ना आनंदाने जग, मला शिकवण्याच्या फंद्यात अजिबात नाही पडायचं. आता सुखदासुद्धा त्यांच्या दोघींनाही पैज लावते की 24 तासाच्या आतमध्ये मी इकडनं बाहेर पडून दाखवेल. तर मग आता वृंदा म्हणते, 24 तास ना लागली पैज, आता हिला इथनं ना इंचभर सुद्धा हलू द्यायचं नाही. वृंदा तिथल्या गुंडांना सांगत असते, दारावरती पहारा ठेवायचा आणि हिच्यावरती डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायचं. तर मग आता शलाका आणि वृंदा दोघीही तिकडं निघून जातात. तर मग आता सुखदाला तर सगळंच काही समजलेलं असतं. त्याच्यानंतर आनंदी आणि सार्थक दोघीही आता घरी येतात. आनंदी येतात सुखदाच्या आईला विचारते की सुखदा कुठे आहे? याच्यावरती आनंदीची आई म्हणते, अगं सुखदा कुठे आहे म्हणजे कुठे आहे सुखदा, तुम्हीच तिला आणायला गेला होतात ना. याच्यावरती सार्थक आता म्हणत असतो, म्हणजे घरी असेल ना ती, घरी नाही आली का? पण मात्र सुखदाची आई म्हणत असते, अरे असं काय बोलताय, तुम्ही दोघंच तर गेला होतात ना सुखदाला घरी आणायला. सार्थक आता म्हणत असतो, आम्ही दोघं गेलो होतो पण ती तिकडे नव्हती, आम्हाला असं वाटलंय की ती घरी आली असेल. तर हे ऐकल्यानंतर त्यांच्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. तर आता आदर्श म्हणू लागतो की काय चाललंय सार्थक हे, तुम्ही दोघांनाही नेमकं प्लॅन काय केला होता? याच्यावरती सार्थक आता म्हणतो की नाही नाही, सुखदाने जे ठरवलं होतं, जे जसं करायचं तसंच केलंय आम्ही सगळं. आम्ही तिकडे सुखदाला घ्यायलाच गेलो होतो पण ती नव्हतीच तिथे. तर मग आता सार्थकचं हे बोलणं पाहता सगळेच खूप घाबरून जातात. त्याच्यानंतर सुखदाचे बाबा विचारत असतात की सार्थक तुझा काही गैरसमज झालाय का? म्हणजे बघ, सुखदाने तुला जिथे बोलावलं होतं तिथे गेलाच नाही आणि भलतीकडेच गेलास, असं काही झालंय का? सार्थकसुद्धा आता घाबरलेला असतो आणि सुखदाच्या बाबांना सांगत असतो की नाही नाही, तसं काहीही झालेलं नाही आहे, आम्ही तिथेच गोडाऊनमध्ये गेलो होतो पण मात्र तिथे ती नव्हतीच. आता सुखदाच्या विचारांमध्ये सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सार्थक आणि आनंदीला रात्री सुखदा रस्त्यावरती पडलेली दिसते. सुखदाला लागलेलं असतं, त्याच्यामुळे आनंदी आणि सार्थक दोघेही आता लगेच तिला घरी घेऊन येतात. मग त्याच्यानंतर घरी आल्यानंतर सुखदाची अवस्था पाहता सार्थक आता आनंदीला प्रेमाने मिठी मारत तिला रडत रडत म्हणत असतो, सुखदाला जर काही झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. आनंदीसुद्धा आता सार्थकला सावरत म्हणते की सावरा सर स्वतःला, सुखदाला काहीच नाही होणार, सुखदा स्ट्रॉंग आहे आपली. तर त्याच्यानंतर तेवढ्यात सुखदा डोळे उघडते आणि ती आनंदी सार्थकला पाहते. तर तेवढ्यात सुखदाला सुद्धा खूप बरं वाटतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.